नमस्कार मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याची भक्तांना प्रचिती देणारे श्री Swami Samarth यांच्या अक्कलकोटला आपण आलेलो आहे आणि आजचा आपला व्हिडिओ अक्कलकोटचा आहे. तर अक्कलकोटला कोणते कोणते ठिकाणं प्रसिद्ध आहे, कुठले मंदिर प्रसिद्ध आहे, तर त्या सर्व ठिकाणी आपण जाणार आहोत आणि त्याचं दर्शन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून घडवणार आहोत. दत्तगुरूचा तिसरा अवतार म्हणजे अक्कलकोटचे Swami Samarth. संत हे ईश्वराचे सगुण रूप असतात, त्यामुळे ईश्वराचे सर्व गुण त्यांच्यामध्ये आढळतात आणि या गोष्टीवर ज्यांची श्रद्धा आहे अशा भक्तांना त्यांची नेहमी वेळोवेळी प्रचिती येत असते. परंतु काही लोकांचा यावर विश्वास नसतो. अशा वेळी संत प्रतिदिन घडणाऱ्या घटनांमधून त्यांना त्याची जाणीव करून देतात आणि ईश्वराप्रती त्यांची श्रद्धा वाढवतात. आता आपण अक्कलकोटचे Swami Samarth यांच्या दर्शनासाठी जात आहोत. तर जाताना आपल्याला दोन्ही साईडला भरपूर प्रमाणामध्ये दुकानं लागतात. तर तुम्ही वेगवेगळे हार, स्वामीची मूर्ती, दत्तात्रयांच्या मूर्त्या, बरंच काही सामान इथे विकायला आहे, तर ते आपण घेऊ शकता. इथे एक सुंदर कपिला गाय आणि छोटंसं वासरू याची ही प्रतिमा आहे. खूप सुंदर आणि मनमोहक आहे. इथे भरपूर दुकानं खूप सजलेली आहेत, आपलं मन आकर्षक करतात, कारण तिथे असणाऱ्या वस्तू इथे आल्यानंतर इथून काहीतरी घेऊन जावं, एक आठवण अक्कलकोटच्या ठिकाणाची म्हणून आपण तिथे आपले पाय वळतात आणि आपण सहज तिथे जाऊन बघतो. आता जवळच Swami समर्थांचं मंदिर आलेलं आहे, तर तिथे आता आपण वळणार आहोत. श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, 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 जय जय श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, श्री Swami Samarth जय जय Swami Samarth. आता आपण मेन मंदिरामध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि Swami समर्थांचं आता दर्शन घेणार आहोत. तर खूप मोठा सभामंडप आहे आणि अतिशय सुंदर हे मंदिर आहे, आजूबाजूचा परिसर आहे आणि येथे खूप मोठं वटवृक्षाचं झाड आहे. तर आता तेथे आम्ही दर्शन घेणार आहोत. Akkalkot निवासी Swami Samarth हे श्रीपाद वल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयाचे तिसरे पूर्ण अवतार आहेत अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री Swami समर्थांच्या रूपाने प्रगट झाले. मी नृसिंह भान नसून श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून आलेलो आहे, हे स्वामीच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतीचा अवतार असल्याचे सुचवतात.
दत्तात्रयांचा तिसरा अवतार Swami Samarth. याआधी आपण पिठापूर, कुरवपूर येथे जाऊन दत्तात्रयांचं दर्शन घेतलं, तर तिसरा अवतार Swami Samarth अक्कलकोटचे येथेही आपण जावं आणि त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून आता आम्ही येथे आलेलो आहे. येथे आल्यानंतर असं समजलं का मंदिर बंद व्हायची वेळ झालेली आहे. तुम्ही लवकर गेले तरच तुम्हाला दर्शन होईल, नाहीतर मंदिर बंद होईल. तर आम्ही खूप घाई गडबडीने इथे आलो आणि रांगेमध्ये उभं राहिलो, परंतु आपल्याला दर्शन होईलच ही खात्री नव्हती, कारण वेळ झाला म्हणजे ते गेट बंद करतात. परंतु मनामध्ये आस होती की आपल्याला आता दर्शन मिळेल, तर योग होता म्हणून आम्हाला आता दर्शन मिळालेलं आहे, नाहीतर परत आम्हाला संध्याकाळी लाईनमध्ये उभं राहून दर्शनासाठी यावं लागलं असतं. तसं तर संध्याकाळी पण आम्ही आलोच असतो, परंतु ज्या ओढीने आत्मविश्वासाने आम्ही आता दर्शनाला आलो का आता आपल्याला दर्शन मिळेल, आणि जर दर्शन झालं नाही आणि परत जावं लागलं तर आपलं मन दुःखी होते, कष्टी होते. पण कधी कधी इलाज नसतो. परंतु नशिबात आताच दर्शन व्हायचं होतं म्हणून आमचं मस्त प्रकारे दर्शन झालेलं आहे. आणि आजूबाजूलाही जे मंदिरं आहेत, वटवृक्ष आहे, त्याचंही आम्ही दर्शन घेतलेलं आहे. याला एक प्रचिती येणे असंच आपण म्हणू शकतो, कारण आम्हाला बाहेरच समजलं होतं का मंदिर बंद व्हायची वेळ झालेली आहे. तेव्हा जर आम्ही विचार केला असता की आपल्याला दर्शन घडणार नाही, आपण संध्याकाळी येऊ, तर परत गेलो असतो. परंतु नाही, जाऊन बघू, दर्शन झालं तर ठीक, नाही तर परत संध्याकाळी येऊ. परंतु मस्त प्रकारे दर्शन झालेलं आहे. आजूबाजूलाही Swami समर्थांची मूर्ती आहे, तिथेही जाऊन आम्ही दर्शन घेतलेलं आहे. बाजूला शिर्डीचे साईबाबा त्यांचीही मूर्ती आहे, तिथे जाऊन पण आता आपण दर्शन घेणार आहोत. Swami समर्थांना कुणी Swami म्हणून ओळखते, तर कुणी Swami Samarth म्हणून ओळखते, तर कुणी अक्कलकोट Swami असं म्हणूनही ओळखले जाते. Swami Samarth यांनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. Swami Samarth यांनी अनेकांना मार्गदर्शन केले आणि अक्कलकोट येथे महासमाधी घेतली. Swami Samarth यांनी भक्तांना अभयदान दिले. Swami Samarth यांनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे. Swami Samarth यांनी सांगितले होते की त्यांची उत्पत्ती वडाच्या झाडापासून झाली आहे, म्हणून येथे जे वडाचं झाड आहे, वटवृक्ष आहे, त्याला खूप महत्त्व आहे. Swami Samarth यांनी सांगितले होते की त्यांचे पूर्वीचे नाव नृसिंह भान होते. Swami Samarth यांनी निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता या गुणामुळे लाखो भक्तांना आपलेसे केले आणि त्याचमुळे Swami Samarth यांच्या विविध शिष्याद्वारे Swami Samarth परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. साईबाबाच्या मंदिराच्या बाजूला एक गृहस्थ मस्त Swami समर्थांची रांगोळी काढत आहे. सध्या सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या अंगी कुठली ना कुठली कला असते, तर ती कला आपण जोपासायला पाहिजे, ती आचरणात आणायला पाहिजे.
आता दुपारची वेळ आहे आणि येथे आता महाप्रसादाचा लाभही मिळत आहे. स्वामीच्या मंदिरापासून काहीच पावलावरती खूप मोठी व्यवस्था महाप्रसादाची येथे केलेली आहे. शेकडो भक्तजन एकाच वेळी येथे महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतात. आज एकादशी असल्यामुळे आपल्याला इथे फक्त फराळाचाच महाप्रसाद मिळणार आहे. तर महाप्रसादामध्ये येथे भगर, साबुदाणा उसळ, केळी, खजूर, शेंगदाण्याची चटणी आणि दही मिळालेलं आहे. म्हणजे पोटभरीची उसळ येथे मिळालेली आहे. बाहेर आल्यानंतर दत्तात्रय Swami Samarth यांचं दर्शन घेऊन या ठिकाणीही Swami समर्थांची खूप मोठी उभी मूर्ती आहे, येथे सुद्धा दर्शन घेणार आहोत. Swami समर्थांच्या मूर्तीसमोर खूप सुंदर देखावा तयार केलेला आहे. हरण आहे, घोडा आहे, गाय आहे, बसलेली स्वामींची मूर्तीसुद्धा आहे. खूप सुंदर दृश्य आहे. त्यानंतर बाजूला शिवाजी महाराजांची बसलेली खूप सुंदर प्रतिमा आहे. बाजूला दत्तात्रयांचं मंदिर आहे, तिथे जाऊन सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. आता आपण सर्वात पहिले Swami Samarth कुठे दिसले, कुठे आले, अक्कलकोटला असलेलं हे खंडोबा मंदिर, त्या मंदिरामध्ये Swami Samarth पहिल्यांदा दिसलेले आहेत. तर त्या मंदिरामध्ये स्वामींनी मुक्काम केला. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीयेचा. याबद्दलच माहिती इथे लिहिलेली आहे. तसेच बाहेर मोठा बोर्ड आहे, त्याच्यावर सुद्धा Swami समर्थाबद्दलच माहिती लिहिलेली आहे. मंदिरामध्ये म्हाळसा, बानू आणि खंडेरायाच्या मूर्ती आहेत. त्याचबरोबर इतर देवी देवतांचेही फोटो लावलेले आहेत. येथे आपण आता येऊन दर्शन घेतलेलं आहे, कारण हे अतिशय पावन ठिकाण आहे. याच ठिकाणी Swami Samarth प्रगटले आहेत, त्यांनी सर्वप्रथम दर्शन दिलेलं आहे. अशा पावन ठिकाणी तुम्ही जर अक्कलकोटला आले तर अवश्य या आणि येथे दर्शन घ्या. या मंदिरात आल्यानंतर सर्व देवी देवतांचं दर्शन होते, Swami समर्थांचं दर्शन होते, त्यांच्या पावलांचं दर्शन होते, तसेच म्हाळसा, खंडोबा आणि बानाईचं सुद्धा दर्शन होते. हे महात्म्य वाचल्यानंतर आपल्याला या परिसराचं, या मंदिराचं जे महात्म्य आहे तर ते आपल्याला कळते. अक्कलकोटला आल्यानंतर येथे भक्त निवासामध्ये राहण्याची उत्तम सोय आहे. तसेच दोन्ही टाईमला येथे महाप्रसाद मिळतो, तर इथे भोजनाचीही उत्तम सुविधा आहे. तर बघा, भक्त निवास, खूप मोठे मोठे भक्त निवास येथे बांधलेले आहे आणि कमी किमतीमध्ये येथे आपण राहू शकतो.
तसेच सकाळ संध्याकाळ भोजनाची व्यवस्था, उपवासाच्या दिवशी फराळाची व्यवस्था हे सुद्धा मंदिराकडून आपल्याला देण्यात येते. ज्यावेळी Swami Samarth अक्कलकोटला आले तर त्यांची सेवा करण्याचे सद्भाग्य जर कुणाला मिळाले असेल तर ते फक्त चोळप्पाला. Swami Samarth जेव्हा अक्कलकोटला प्रथम आले तेव्हा ते चोळप्पाच्या घरी आले व तेथे ते प्रथम जेवले. तर त्याच मंदिरामध्ये त्यांच्या वास्तूमध्ये आता आपण आलेलो आहे आणि येथे आल्यानंतर Swami समर्थांचं आणि इतर देवी देवतांचं दर्शन घेत आहोत. तर येथे आपल्याला महाराजांच्या काही वस्तूही बघायला मिळतात. Swami अक्कलकोटला आल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये स्वामीचे अधिकाधिक वास्तव्य चोळप्पाच्या घरीच होते. त्यांच्या वास्तव्यामध्ये चोळप्पा स्वामीचे अंतरंग शिष्य बनले. स्वामीच्या बाललीलांचा त्रास होत असूनही चोळप्पाने त्यांच्याकडे कौतुकानेच पाहिले. त्यांच्यासाठी त्यांनी कुटुंबाचा रोषही पत्करला. म्हणून स्वामींचे हे आवडते शिष्य, त्यांचा हा वाडा आहे आणि त्यांच्या वाड्यामध्ये येऊन आता आपण त्यांचं दर्शन घेत आहोत. चोळप्पा महाराज यांचा वाडा हे सुद्धा एक खूप महान ठिकाण आहे, पवित्र आहे आणि येणाऱ्या भक्तांनी येथे सुद्धा येऊन दर्शन घ्यायलाच हवं. तर हा खूप सुंदर वाडा आहे, जुना वाडा आहे आणि याच ठिकाणी महाराज राहिलेले आहेत आणि कदाचित ही विहीरही खूप जुनी आहे, त्यांच्या काळातली आहे. सध्या ही बंद केलेली आहे, परंतु येणारा प्रत्येक भक्त येथे येऊन दर्शन घेतो. तसेच चैतन्य पादुका मंदिर येथेही जाऊन प्रत्येकाने दर्शन घ्यावं. परंतु काही ठिकाणी व्हिडिओ घेण्यास सक्त मनाई असल्याने आपण तो व्हिडिओ काढू शकलो नाही आणि दाखवू शकलो नाही. त्यानंतर शिवपुरी, आर्मरी म्युझियम, गुरुमंदिर, बेलानाथ महाराज मठ, भरपूर ठिकाणं आहे. परंतु हे दोन ते तीन ठिकाणं असे आहेत की तेथे आपण आवर्जून जावं आणि दर्शन घ्यावं. आणखी सांगायचं झालंच तर भक्तनिवासजवळ असलेला बगीचा, गार्डन, तेही खूप बघण्यासारखं आहे. मुलांना तेथे खेळण्यासाठी वेगवेगळे खेळणे आहेत. तेथेही तुम्ही रात्री जाऊन तिथे थोडा वेळ आराम करू शकता, बसू शकता, तेथील आनंद घेऊ शकता. तर अक्कलकोटला आल्यानंतर तुम्ही एक ते दोन दिवस मुक्काम करा आणि सर्व ठिकाणाची सैर करा, म्हणजेच सर्व ठिकाणाला भेट द्या, तेथील दर्शन घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.